नमस्कार, Tejaswini Desai food and blog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण पुरणपोळी रेसिपी पाहणार आहोत. तीही अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर टम्म फुगणारी आणि मऊ आणि लुसलुशीत अशी पुरणपोळी बघणार आहोत. त्यासाठी मी 1 कप डाळ घेतलेली आहे. या कपाने मी डाळ मोजून घेतलेली आहे. तर ही मी 2 तास भिजत ठेवलेली होती. तर इथे मी कुकरमध्ये 3 कप पाणी घेते. ज्या कपाने डाळ मोजून घेतली होती त्याच कपाने मी पाणी घेतले आणि डाळ जे भिजवलेलं पाणी होतं ते सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकते, कारण का मी डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवलेली होती चांगल्या पाण्यामध्ये. तर या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपल्याला भिजवलेली डाळ याच्यामध्ये टाकायची आहे. डाळ भिजवल्यामुळे चांगली शिजते आणि आपण पुरण वाटणार नाही आहोत, त्यामुळे डाळ एकदम चांगली शिजवून घ्यायची. तर इथे मी झाकण लावते आणि याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ शिजेपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर मी इथे ज्या कपाने डाळ मोजून घेतलेली होती त्याच कपाने अगदी गच्च भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपण मैदा वापरणार नाही आहे, तर गव्हाच्या पिठामध्येच आपण मस्त अशा पोळ्या तयार करणार आहे. तर इथे यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि एक चिमूटभर हळद घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे मळून. त्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केल्याने मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. तर अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला हे ठेवायचं आहे. आता डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ शिजले. तर ही डाळ आता आपल्याला गाळून घ्यायची आहे, याचं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर आपण पटकन अशी पुरणपोळी बनवणार आहोत, त्यासाठी पुरण वाटत बसायची अजिबात गरज नाही. तर एका कढईमध्ये मी हे डाळ काढून घेतले. तर एका मॅशरने ही मॅश करून घ्यायची आहे. याच्यामध्ये आधीच गूळ टाकायचा नाही, आधी पूर्णपणे चांगली मॅश करून घ्यायची मॅशरने. डाळ चांगली शिजलेली असल्यामुळे पूर्णपणे बारीक होते. तुम्ही याऐवजी वाटूनसुद्धा घेऊ शकता किंवा पुरण यंत्रातून फिरवून घेऊ शकता, पण असं केल्यामुळे पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला चांगलं मॅशरनं मॅश करून घ्यायचं. तर इथे लक्षात घ्या, आधीच गूळ टाकायचा नाही, आधी डाळ मॅश करून घ्यायची आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तर हे पूर्णपणे मॅश झाले, तुम्ही बघू शकता बारीक झालेली आहे डाळ.
तर आता ही कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि याच्यामध्ये आता गूळ टाकून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त अशी बारीक झालेली आहे. तर इथे मी 1 कप डाळ घेतली होती, त्यासाठी मी 1 कपपेक्षा थोडासा कमी गूळ घेतलेला आहे, पूर्ण कप भरून घेतलेला नाही आहे. जास्त तेवढाच गूळ झाला किंवा त्याच्यापेक्षा जास्त झाला तर पुरण चिकट होतं, त्यासाठी मी थोडंसं कमी गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे सुरीने. तर आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे, हे वितळवून घ्यायचं आहे याच्यामध्ये, त्यामुळे सतत ढवळत राहायचं. गूळ जसा वितळेल तसं त्याला पाणी सुटतं आणि हे मिश्रण पातळ होतं. तर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे घट्ट होईपर्यंत. पुरण चांगलं नंतर थोड्या वेळाने घट्ट होतं. तर मीडियम गॅस ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता गूळ मेल्ट होत आहे आणि आपलं मिश्रण पातळ होतं आहे. तर अशा पद्धतीने तर पूर्ण गूळ वितळवून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला घट्ट बनवायचं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा फ्लेवरसाठी वेलची पूड टाकायची आहे. तुम्ही सुंठ पावडरसुद्धा टाकू शकता किंवा दोन्हीसुद्धा टाकू शकता, वेलची आणि सुंठ पावडर. तर मी इथे 1 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. आता हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. आता थोड्या वेळानं बघू शकता की पूर्ण असं घट्ट झालेलं आहे. तर हे झालं आहे चेक कसं करायचं, तर यामध्ये चमचा रोवून ठेवायचा, चमचा पडला नाही तर समजायचं की आपलं पुरण परफेक्ट झालेलं आहे. तर आता हे पुरण झालेलं आहे. तर आता आपण पीठ, आता हे थोडंसं पातळ झालेलं आहे पीठ, आता हे चांगलं मळून घ्यायचं. अशा पद्धतीने व्यवस्थित मळून घ्यायचं, थोडंसं तेल लावायचं आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे आता. तर आता आपण पोळ्या तयार करूया. त्यासाठी मी छोटासा गोळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याचा आपल्याला पारी बनवायची आहे हाताने, थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताला आणि कडेनं काठ एकदम पातळ करायचे आहेत अशा पद्धतीने. आणि आपल्याला याच्यामध्ये पुरण भरायचं आहे. तर कणकेपेक्षा थोडंसं जास्त पुरण भरायचं आहे याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने असं पुरण आतमध्ये ठेवायचं आणि गोल गोल हातामध्ये फिरवायची पारी आणि पूर्णपणे असं आतमध्ये भरून घ्यायचं आहे बोटाने प्रेस करून. पुरण बोटाने आतमध्ये प्रेस करायचं आणि वरील कणिक वरती ओढायची बोटाने आणि वरती जे कणिक थोडीशी राहते तर ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि असा गोळा मस्त असा तयार करून घ्यायचा आहे.
आता थोडंसं पीठ घ्यायचं आहे. हे गव्हाचंच पीठ आहे, अगदी थोडंसं घ्यायचं आहे, जास्त पीठ आपल्याला लावायचं नाही आहे. आणि असा गोळा हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे आणि आपल्याला एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे, जास्त प्रेस करायचं नाही. काटाने थोडंसं काटाने पातळ करायचं आहे पोळी, जास्त दाब हा काटावर द्यायचा आहे आणि हळूवार अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि जे नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी तर खूपच सोपी रेसिपी आहे. तर आता ही पोळी आपण भाजून घेऊयात. तर इथे मी तवा तापत ठेवलेला होता आणि आता परतून घ्यायची आहे. यावरून तूप लावायचं आहे, तुम्ही तेलही लावू शकता तुपाऐवजी. तर एका साईडनं भाजल्यानंतर दुसऱ्या साईडनं तूप लावायचं, पुन्हा परतून घ्यायची. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला आणि परतून घेतल्यानंतर पुन्हा वरून तूप लावायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहे. तर दोन्ही साईडनं आपल्याला मस्त अशी पोळी भाजून घ्यायची आहे. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे, कोणीही सहज बनवू शकेल अशी ही पुरणपोळी. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपली तयार झालेली आहे साधी सोपी अशी मस्त मऊ लुसलुशीत आणि अगदी टम्म फुगणारी पुरणपोळी. अगदी पहिल्यांदा करणारेसुद्धा सहज बनवू शकतील अशी आहे ही पद्धत. तर नक्की ट्राय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.